नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? छानच असाल नक्कीच. मी आज आपणाला Bha.Ra.Tambe यांची sayankalchi Shobha ही कविता ऐकवणार आहे. जनपळभर म्हणतील हाय हाय मी जाता राहील कार्य काय, ही कविता आपणा सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु आज आपण sayankalchi Shobha ही जुन्या पाठ्यपुस्तकातील कविता होती बघा, आम्हाला ते ऐकवत आहे. पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा नेई सोने वाटे वाहुनिया दूर. पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा नेई सोने वाटे वाहुनिया दूर. झाडांनी किती मुकुट घातले डोकीस सोनेरी, कुरणावर शेतात पसरला गुलाल चौफेरी. झाडांनी किती मुकुट घातले डोकीस सोनेरी, कुरणावर शेतात पसरला गुलाल चौफेरी. हिरवे हिरवे गार शेत हे सुंदर साळीचे, झोके घेत कसे चहूकडे हिरवे गालीचे. सोनेरी मखमली रुपेरी पंख किती कांचे, रंग किती वर तरे तरेचे इंद्रधनुष्याचे. सोनेरी मखमली रुपेरी पंख किती कांचे, रंग किती वर तरे तरेचे इंद्रधनुष्याचे. अशी अचल फुलपाखरे फुले साळीस जणू फुलली, अशी अचल फुलपाखरे फुले साळीस जणू फुलली. साळीवर झोपली जणू का पाळण्यात झुलती. अशी अचल फुलपाखरे फुले साळीस जणू फुलती, साळीवर झोपली जणू का पाळण्यात झुलती. झुळकन सुळकन इकडून तिकडे किती दुसरी उडती, झुळकन सुळकन इकडून तिकडे किती दुसरी उडती. पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा नेई सोने वाटे वाहुनिया दूर. ओढा नेई सोने वाटे वाहुनिया दूर. कशी वाटली तुम्हाला कविता? छान आहे ना? नक्कीच. किती सुंदर असं निसर्गाचं वर्णन कवीने केलेलं आहे. जर कविता आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.